श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कटोरी ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावर कटिंग कसं करायचं आहे. तर बघा, आपलं हे छोट्या माप म्हणजे मोठं माप आहे आणि पीस आपला छोटा आहे, म्हणजे अगदी आपल्याला पुरून पुरून वापरावा लागणार आहे. तर बघा, डायरेक्ट कपड्यावर कटिंग करत आहे तर मध्ये मी काय ट्रिक वापरणार आहे तर तुम्ही बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला कळेल. चला तर सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी काय करायचं आहे, आपल्याला बाही कटिंग करायची आहे. तर बाही कटिंग करण्यासाठी इथं मी मापासाठी ब्लाऊज घेतलेला आहे. तर बघा, हे आपल्याला आता हे पीस अशा पद्धतीने आपण इथे ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हे दोन फोल्डमध्ये आपण इथे पीस ठेवलेलं आहे. बघा, हे झालेलं आहे आपलं दोन फोल्डमध्ये असं नॉर्मल आपण पद्धतीने असं पीस ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, अशा पद्धतीने एक फोल्ड मारायची, म्हणजे झालेलं आहे आपलं चार फोल्डमध्ये हा पीस झालेला आहे. बघा, आता हे चार फोल्डमध्ये आपण पीस ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, ही सरळ लाईन आपल्याला ड्रॉ करायची आहे. बघा, सरळ अशी आपण लाईन ड्रॉ करायची आहे. तर ही बघा मैत्रिणींनो, ही लाईन आपण का ड्रॉ केलेली आहे हे बघा, तुम्हाला सरळ इथं दिसत असेल की तुमचा कपडा इथे खालीवरी आहे. तर कपडा खालीवरी सरळ स्ट्रेट हवा असतो आपल्याला, त्यामुळे आपण इथे सरळ लाईन ड्रॉ केलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला बाहीची उंची मोजायची आहे. तर अशा पद्धतीने ब्लाऊज ठेवायचा आणि बाहीची उंची मोजायची. तर बघा, हे बघा, जिथपासून आपण शोल्डर जॉईन केलेलं आहे तिथपासून असं ठेवायचं आणि उंची मोजायची. तर 5.5 इंच बाहीची उंची आलेली आहे. तर 5.5 आलेली आहे तर 6 इंच घ्यायची आहे, म्हणजेच आपल्याला अर्धा इंच मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. तर 6 इंच इथे मी मार्जिन करते आणि सरळ इथे लाईन ड्रॉ करायची आहे. बघा, हे बघा, सरळ आपण इथे लाईन ड्रॉ केलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे. बघा, तर आपल्या मापाच्या ब्लाऊजचं असं ब्लाऊज उलटं करायचं आणि दंडघेर मोजायचा. तर हे बघा, अशा पद्धतीने दंडघेर किती आलेला आहे आपला, 5.75 इंच, म्हणजे 6 इंचला 2 लाईन कमी. तर जेवढा आलेला आहे तेवढा इथे सर्वात आधी दंडघेर घ्यायचा आणि परत इथे घ्यायचा आहे 1.5 इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे, आता काय करायचं आहे, तुम्हाला हे मार्जिन किती घ्यायचं आहे हे जर तुम्हाला समजत नसेल तर काय करायचं आहे, सरळ सरळ बघा, हे तुमचं मापाचं ब्लाऊज आलेलं आहे तर मापाच्या ब्लाऊज हे बघा असं मोजायचं. तर किती आलेलं आहे तुमचं, हे बघा, हे मार्जिन पकडून तुम्हाला 3.5 इंच मार्जिन घ्यायचं आहे. बघा, हे तुमचं शिलाई मार्जिन पकडायचं आहे त्याच्यामध्ये. तर तसं जर कळत नसेल तर हे बघा, 3.5 इंच आपण असं मार्जिन केलं तर हे बघा इथे आलं. आणि त्यानंतर असा वरतून जर टेप ठेवला तर 2.5 इंच तुम्हाला सोडून द्यायचं आहे. म्हणजेच बघा, दोन्ही जरी केलं तर तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही इथे करू शकता. तर बघा, आता काय करायचं, सरळ अशी लाईन ड्रॉ करायची. ठीक आहे, सरळ आपण अशी लाईन ड्रॉ केल्यानंतर इथे टाकायचं आहे सर्वात आधी दंड घेऱ्याचं माप.
जेवढं आपलं दंडघेर आलेलं आहे तेवढं माप टाकायचं आणि त्यानंतर काय करायचं आहे, 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, 1 इंच, ठीक आहे. आणि परत 1.5 इंच शिलाई मार्जिन. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही जर बाही कटिंग केली तर तुम्हाला बाही समजा बरेच नवीन असणाऱ्यांना काय होतं की बाही जॉईन करताना कमी पडते, तर अशा पद्धतीने जर तुम्ही बाही कटिंग केली तर तुम्हाला बाहीसुद्धा कमी पडणार नाही. आणि अगदीच तुम्हाला जर ह्या पद्धतीने जर तुम्ही बाही कटिंग केली आणि कमी जर पडली तर इथं काय करायचं, मी 1 इंच घेतलेला आहे तर तुम्ही 1.5 इंच किंवा 0.75 इंच तुम्ही असं थोडंसं इथे वाढून घ्यायचं, अर्धा इंच तुम्ही वाढून घेतलं तरी चालेल, तुमची बाही एकदम बरोबर बसून जाईल. तर 2.25 इंच आपण इथे मार्जिन करूयात आणि बाहीला आकार देऊन घेऊयात. हे बघा, आणि त्यानंतर आपल्याला आर्महोल बाही समोरच्या भागासाठी आकार जो लागतो तो असा मासुळी आकार आपण इथे देऊन घेऊयात. तर बघा मैत्रिणींनो, एकदम डिटेलमध्ये बाहीची कटिंग तुम्हाला कळालीच असेल, तरीसुद्धा तुम्हाला जर अडचण आली असेल बाही कळण्यामध्ये तर मला कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कुठे अडचण आलेली आहे, त्यानुसार मी तुमची कमेंट दूर करण्याचा नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच प्रयत्न करेल. तर बघा आता आपल्याला घ्यायचं आहे कटिंग करून. तर बघा कटिंग झाल्यानंतर इथे कट मारून घ्यायचं आहे, म्हणजेच तुम्हाला सेंटर कळून जाईल. हे बघा आपली बाही कटिंग झालेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे मैत्रिणींनो, ही बाही अशा पद्धतीने वेगळी करायची आणि जो समोरच्या भागासाठी जो आकार लागतो आपल्याला तो सुद्धा इथे आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा व्हिडिओ सावकाशपणे सांगायला तुम्हाला कळायला बी पाहिजे, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ कळेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा आता आपली बाही कटिंग झालेली आहे. त्यानंतर बघा, त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला पाठीमागचा भाग कटिंग करायचा आहे. तर सरळ सरळ आपल्याला काय करायचं, इथे एक अशी लाईन ड्रॉ करायची आहे. हे बघा सरळ इथे मी एक लाईन ड्रॉ केलेली आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला टाकायचं आहे उंचीचं माप. हे बघा ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. आता उंची कशी मोजायची आहे ते बघूयात.
तर बघा मैत्रिणींनो, मी अशा पद्धतीने ब्लाऊज ठेवून घेतलेला आहे. आता काय करायचं, शोल्डरवर टेप ठेवायचा आणि ब्लाऊजची उंची मोजायची. 13.5 इथे ब्लाऊजची उंची आहे. तर बघा मला इथे कस्टमरने अर्धा इंच उंची वाढवून घ्यायची सांगितलेली आहे, म्हणजे 14 इंच आणि 14 इंच उंची आपल्याला तयार हवी आहे. तर काय करायचं आहे, आपल्याला 15 इंचावर मार्जिन करायचं आहे, म्हणजे 1 इंच प्लस करून घ्यायचं आहे. 1 इंच हे कंपल्सरी कोणतंही ब्लाऊज असू द्या, तुमचं प्रिन्सेस कट असू द्या, फोर डाट असू द्या, वन डाट असू द्या, कटोरी ब्लाऊज असू द्या, हे प्रत्येक ब्लाऊजला फॉर्म्युला लागू होतो. तर सरळ आपण जिथे उंचीचं माप आलेलं आहे तिथे सरळ आपण अशी एक लाईन ड्रॉ करून घेऊयात. ठीक आहे, हे बघा इथे मी सरळ अशी एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला आपल्या मापाच्या ब्लाऊजून मोजायचं आहे शोल्डर. तर बघा अशा पद्धतीने मी ब्लाऊज ठेवून घेतलेला आहे. बघा ही जी बाही आपली जॉईंट आहे त्या बाहीपासून तर दुसरी बाही जिथपर्यंत जॉईंट आहे तर तशा पद्धतीने आपले इथे शोल्डर मोजून घ्यायचं. तर इथे आलेलं आहे आपलं 10 इंच शोल्डर. बघा हे बघा ॲक्युरेट 10 इंच आपले इथे शोल्डर आलेलं आहे. तर 10 आलेलं आहे तर 10मध्ये 1 प्लस ॲड करायचं तर होतं 11 इंच आणि 11चं अर्ध शोल्डर घ्यायचं आहे म्हणजे 5.5 इंच. तर बघा हा प्रत्येक साईज कितीही केवढीही साईज असू दे तुमची, 28 असू दे, 38 असू दे, 32 असू दे, 40 असू दे, 50 असू दे, कितीही साईज असू द्या, तुम्हाला हाच फॉर्म्युला वापरायचा आहे. म्हणजे शोल्डर मोजण्याचा, शोल्डर इथपासून इथपर्यंत शोल्डर मोजायचं, त्याच्यामध्ये 1 प्लस ॲड करायचं आणि अर्ध शोल्डर घ्यायचं आहे. टेक्निक शिकायची आहे तुम्हाला. अशाच पद्धतीने प्रत्येक साईजचं बऱ्याच जणांना कन्फ्यूज होतं की 28 साईजचं शोल्डर कसं घ्यायचं, 32 साईजचं शोल्डर कसं घ्यायचं. तरी ते मी 5.5 इंचावर मार्जिन करत आहे. त्यानंतर परत खाली टेप ठेवायचा आणि परत एक 5.5 इंचावर मार्जिन करायचं आणि सरळ इथे लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा हे बघा सरळ मी इथे लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला द्यायचा आहे आर्मोल आकार. तर हे बघा 5.5 इंचावर मी इथे आर्मोल आकार मार्जिन करते. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला जर या आता तुमचा अजून एक तुम्हाला डाऊट असेल की किती साईजला किती आर्मोल घ्यायचं आहे, जर तुम्हाला याची माहिती हवी असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. मी अगदी तुमच्यासाठी चार्ट घेऊन येईल आणि त्या चार्टमध्ये अगदी डिटेलमध्ये माहिती देईल. म्हणजेच काय होईल बघा, तुम्हाला कोणत्याही साईजचं ब्लाऊज कटिंग करायचं असेल तर आर्मोलबद्दल परत अडचण येणार नाही. तर बघा सरळ इथे मी काय करते, लाईन ड्रॉ करून घेते. बघा अशा पद्धतीने सरळ इथे मी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात मेन पॉईंट म्हणजे आर्मोल हाफ इंच इथे डाऊन करायचं आहे. बघा अशा पद्धतीने आर्मोल इथे मी हाफ इंच डाऊन करून घेते. ठीक आहे, हे बघा, आर्मोल इथे मी हाफ इंच डाऊन करून घेतलेला आहे. त्यानंतर करायचं आहे आपल्याला शोल्डर हाफ इंच डाऊन. तर हे बघा मैत्रिणी, आपण इथे आर्मोल आणि शोल्डर हाफ इंच डाऊन का केलेला आहे, तर आर्मोल हाफ इंच डाऊन केल्याने आपली बाही एकदम व्यवस्थित बसती आणि शोल्डर सुद्धा उतरत नाही. आणि शोल्डर बऱ्याच जणांचं काय होतं, शोल्डर उतरण्याचा चान्स येतो, म्हणजेच लहान मापाचं ब्लाऊज असलं तरीसुद्धा आणि मोठ्या मापाचं ब्लाऊज असलं तरीसुद्धा प्रत्येक ब्लाऊजला ही टेक्निक फॉलो करायची आहे. तर बघा, मी शोल्डरचं अजून तुम्हाला क्लिअर करते. तर 2.25 इंचावर मार्जिन करायचं आहे. बघा, इथे 2.25 इंचावर मी गळ्यासाठी मार्जिन करते. हे बघा, आता बघा तुम्हाला इथे 2.25 इंचावर मी मार्जिन केली तर ॲक्युरेट आपलं शोल्डर बघा इथे किती कमी झालेलं, अगदी किंचित 2 लाईनच्या पुढे एक बघता बघा तुम्हाला 2 ते 3च लाईन इथे शोल्डर कमी झालेला आहे. तर या 2 ते 3 लाईनीने खूप फरक पडतो. हे बघा, इतकी डिटेलमध्ये माहिती तुम्हाला कोणीच देणार नाही. त्यानंतर काय करायचं, 1 इंचावर मार्जिन करायचं आहे आणि परत 2.25 इंचावर दुसरं मार्जिन करायचं आहे. बघा, 2.25 इंचावर दुसरं मार्जिन करायचं आणि आर्मोल आकार देऊन घ्यायचा. हे बघा, लगेचच इथे मी आर्मोल आकार देऊन घेते. इथपर्यंत आलेला आहे, आपल्याला परत हा आकार नंतर देऊन घ्यायचा. त्यानंतर घ्यायचं आहे आपलं मापाचं ब्लाऊज. तर मापाच्या ब्लाऊजून मोजायची आहे साईज. तर बघा साईज कशी मोजायची आहे ते बघा, हे अशा पद्धतीने मी बटन लावून घेतलेले आहे आणि हे बघा असं थोडंसं ब्लाऊज असं ओढायचं आहे, प्रेस करायचं आहे हाताने, अगदी असं जास्त पण ओढायचं नाही, अगदी न कळत. हे बघा, तर 8.5 इंच आपलं म्हणजेच किती आर्मोल आहे, 34 साईजचं ब्लाऊज आहे आपलं. तर 8.5 इंच आपलं इथे सर्वात आधी मार्जिन करून घेऊयात आपण साईज 8.5 इंच आणि परत इथे घ्यायचं आहे 1.5 इंच शिलाई मार्जिन. हे बघा, 8.5 इंच घेतलं मी पहिल्यानी आणि नंतर 1.5 इंच शिलाई मार्जिन. त्याच पद्धतीने कमर सुद्धा मार्जिन करून घ्यायची आहे. तर कमर कशी मोजायची आहे ते बघा, एकदम सोप्यातली सोपी पद्धत सांगत आहे. जर तुम्ही नवीन असाल तरी सुद्धा तुम्हाला सहजच समजेल, तरी पण अडचण आली तर मला कमेंट करा. तर बघा, 7.5 इंच आपली ती कमर आलेली आहे. तर जेवढी कमर आलेली आहे तेवढं सर्वात आधी मार्जिन करायचं. 7.5 इंचावर इथे मी मार्जिन करून घेते. त्यानंतर 1 इंच एक्स्ट्रा. तर आता हे 1 इंच एक्स्ट्रा आपण का घेतलेलं आहे, जे आपल्याला ते पाठीमागे डाट लागतात त्याच्यासाठी आपल्याला हे 1 इंच मार्जिन वाढून घ्यायचं आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे, बघा एकदम सोपी पद्धत सांगत आहे मैत्रिणींनो, लक्ष देऊन बघा आणि व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा त्यानंतर हे बघा इथपर्यंत आपला आर्मोल जो हा आकार आहे तो आपल्याला अशा पद्धतीने इथे देऊन घ्यायचा आहे.
हे बघा, अशा पद्धतीने इथे मी आर्मोल आकार हा देऊन घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, आता द्यायचं आहे पाठीमागच्या गळ्याचं मार्जिन. तर पाठीमागच्या गळ्याचं मार्जिन देण्यासाठी हे बघा मापाचं ब्लाऊज घ्यायचं आणि अशा पद्धतीने गळा मोजायचा. हे बघा, तर इथे गळा आलेला आहे 8.5 इंच. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा मोजू शकता. असा आलेला आहे 8 इंच, असा मोजलेला 8 इंच आणि असा आला 8.5 इंच. तर तुम्ही ज्या पद्धतीने ब्लाऊज मोजलेला आहे तर त्याच पद्धतीने इथे घ्यायचं आहे. तर बघा इथे मी तिरपा घेत आहे. तर शोल्डर जोडण्यासाठी अर्धा इंच मार्जिन सोडून दिलं आणि 8.5 इंचावर मी इथे मार्जिन केलं. हे बघा शोल्डर, आणि जर तुम्ही शोल्डर पकडून चाललं तर अर्धा इंच तुम्हाला मार्जिन वाढवून घ्यायचं. हे बघा 9 इंच, ठीक आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथे घ्यायचं आहे 2.5 इंच. हे बघा इथे 2.25 इंच, इथे 2.5 इंच का घेतलेला आहे तर बघा खालून आपल्याला गळा थोडासा मोठा हवा असतो आणि तो सुटेबल सुद्धा दिसतो, त्याच्यामुळे आपल्याला इथे 2.5 इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि त्यानंतर गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तो हवा तो तुम्ही इथे आकार देऊ शकता. तरी ते मी सिंपल गोल गळाच आकार देऊन घेत आहे बघा. तर बघा हा झालेला आहे आपला पाठीमागचं भागाचं मार्जिन. तर ज्या पद्धतीने आपण मार्जिन केलेलं आहे त्याच पद्धतीने ॲक्युरेट इथे आपण कटिंग करून घेऊयात. हे बघा कटिंग करताना घाई करायची नाही. हे बघा, आणि बघा कटिंग जशी महत्त्वाची असते तशीच आपल्याला स्टिचिंग सुद्धा महत्त्वाची असते. तर आपल्या चॅनलवर स्टिचिंगची सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर तुम्ही स्टिचिंगची सुद्धा व्हिडिओ बघू शकता. तर बघा हा झालेला आहे आपला पाठीमागचा भाग. तर पाठीमागच्या भागाहून आपल्याला कटोरीचा भाग तयार करायचा आहे. तर बघा कसा तयार करायचा आहे ते बघूयात. तर बघा आता बघा मैत्रिणींनो, इथे आपला कपडा खूप कमी आहे. तर आता आपण याच्यावर डायरेक्ट कपड्यावर इथे कटिंग करणं शक्य नाही आपल्याला, म्हणजे कारण की आपल्याला इथे बघा कपडा कमी पडत आहे. तुम्ही कोण्या बाजूने सुद्धा ठेवला तरी पण, कारण की हे आहे आपलं प्रिन्सेस कट जर ब्लाऊज असतं तर आपण इथे जॉईन वगैरे देऊन व्यवस्थित करू शकलो असतो. पण आता इथे कसं आहे, आपलं आहे कटोरी ब्लाऊज. तर कटोरी ब्लाऊजमध्ये आपल्याला कटोरी परत काढावी लागते, त्यामुळे काय करायचं आहे, आता आपण पेपर घ्यायचा. कमी वेळामध्ये आपण इथे योग्य पद्धतीने कटिंग करायला सांगत आहे, तर व्हिडिओ बघा आणि नाही कळालं तर मला कमेंट करा. तर बघा मैत्रिणींनो, हे बघा हा पाठीमागचा भाग आहे आणि मी इथे घेतले आहे कॅलेंडराचं पेज. तर माझ्याकडे काय आहे, पेपर अवेलेबल नाही सध्या आणि तुम्हाला सांगणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर मी इथे पेपर यूज सॉरी आपलं कॅलेंडर यूज करणार आहे. तर कधी कधी काय करावं लागतं, काही काही गोष्टीचं ॲडजस्टमेंट सुद्धा आपल्याला करावं लागतं. तर बघा असं काही नाही की पेपरवरच छान होतं, कॅलेंडरवर सुद्धा तुम्ही छान करू शकता. तर बघा आता इथे मी व्यवस्थित पाठीमागचा भाग जसा आहे बघा अशा पद्धतीने ठेवून घेतले. सर्वात आधी काय करायचं, जसा आहे तसा आपल्याला सगळीकडून इथे कॉपी करून घ्यायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, जसं आहे तसं मी इथे कॉपी करून घेतलेलं आहे. आता बघा सर्वात आधी काय करायचं आपल्याला आर्मोल हाफ इंच डाऊन करायचं आहे. म्हणजेच बघा समोरच्या भागासाठी आपल्याला काय लागतं, आर्मोल हाफ इंच डाऊन लागतं. तर अशा पद्धतीने मी ते आर्मोल हाफ इंच डाऊन करून घेते. हे बघा आर्मोल मी ते हाफ इंच डाऊन केलेलं आहे. अगदी घट्ट रेषे ओढून दाखवते, म्हणजे काय होईल तुम्हाला सहज दिसेल आणि समजेल सुद्धा. हे आर्मोल मी ते हाफ इंच डाऊन करून घेतलेला आहे. आता करायचं आहे त्यानंतर गळ्यासाठी मार्जिन. तर त्यासाठी घ्यायचं आहे मापाचं ब्लाऊज. हे बघा मी तुम्हाला ब्लाऊजून एक एकच माप काढून सांगत आहे आणि दाखवत आहे, म्हणजेच काय होणार तुम्हाला कन्फ्यूज व्हायला नको. मी परत सांगते तुम्हाला, साईज केवढी असू द्या टेक्निक एकच असते. तर बघा 6.5 इंच आपलं इथे समोरचा गळा आहे, तर जेवढा आहे तेवढाच घ्यायचा आहे. तर हे बघा शोल्डर जोडण्यासाठी मी अर्धा इंच इथे स्टेप, हे बघा इथून आपलं मार्जिन आहे. तर इथे शोल्डर जोडण्यासाठी मार्जिन सोडून दिलं आणि 6.5 इंचावर इथे मार्जिन करते. हे बघा, आणि परत इथे 2.5 इंच मार्जिन करायचं आणि सर्वात आधी इथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि बॉक्स तयार झाल्यानंतर आपल्याला द्यायचा आहे गळ्याला आकार. तर कटोरी ब्लाऊज आहे, शक्यतो तुम्ही ते गोल गळाच द्यायचा प्रयत्न करा. आकार प्रिन्सेस कट ब्लाऊजला तुम्ही कोणताही देऊ शकता. कटोरी ब्लाऊजला जर वेगळा द्यायला गेलं तर थोडंसं शेप बिघडण्याचे चान्सेस असू शकतात. तर आता बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, आता हे बघा आता इथे मापाचं ब्लाऊज मी घेतलेलं आहे. तर बेल्ट बघायचा आहे, तर बेल्ट किती आहे बघा. तर हे बघा बेल्ट आहे आपला 2.5 इंचाचा. तर काय करायचं आपल्याला इथे सरळ सरळ 2.5 इंच सर्वात आधी मार्जिन करायचं दोन्ही बाजूने 2.5 इंच, ठीक आहे. आणि त्यानंतर सरळ आपण इथे लाईन ड्रॉ करून घेऊयात. बघा हे बघा अशा पद्धतीने सरळ आपण इथे लाईन ड्रॉ करून घेऊयात. हे बघा सरळ मी अशी लाईन ड्रॉ करून घेतली आणि त्यानंतर बेल्टला अशा पद्धतीने 2 इंच, हे बघा कन्फ्यूज असेल तर 2 इंच असं मार्जिन करायचं आणि इथे अर्धा इंच वरती आणि असं बेल्टला नोक देऊन घ्यायचं आहे बघा.
ठीक आहे, बघा एकदम सोपी पद्धत सांगत आहे. आणि त्यानंतर घ्यायचं आहे आपलं मापाचं ब्लाऊज आणि मोजायची आहे आपली कटोरी. तर कटोरी हे बघा खूप बटनच्या भागाकडून मोजायची नाही, आई घराच्या भागाकडून मोजायची आहे. म्हणजे ही पट्टी आत दुमडलेली आहे, हे बाहेरच्या भागाकडे आपल्याला कटोरीचं माप मोजायचं नाही, तर म्हणजे काय होईल, तुमचा अर्धा इंच कटोरी शिल्लक येऊ शकते. तर त्या हे लक्षात ठेवायचं आहे. अशा पद्धतीने ठेवायचा टेप आणि कटोरी मोजायची. तर 5.5 इंच आपली इथे कटोरी आलेली आहे. तर 5.5 आलेली आहे, तर सर्वात आधी इथे 5.5 इंचावर मार्जिन करायचं, परत वरती टेप ठेवायचा आणि परत एक 5.5 इंचावर मार्जिन करायचं आणि सरळ ही लाईन ड्रॉ करून घ्यायची. ठीक आहे, बघा सरळ आपण इथे लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे बघा, आर्मोलकडून अशा पद्धतीने टेप ठेवायचा आणि हे बघा 2.5 इंचावर मार्जिन करायचं. 2.5 इंचावर असं मार्जिन करायचं. ठीक आहे, आणि त्यानंतर काय करायचं, 2.5 इंच जिथे मार्जिन आलेलं आहे तर बघा अशा पद्धतीने इथे आपल्याला रेष अशी ओढून घ्यायची. ठीक आहे, आणि त्यानंतर द्यायचा आहे आपल्याला कटोरीला असा थोडासा इथे आकार देऊन घ्यायचा आहे. बघा हे बघा कटोरीला अशा पद्धतीने आपण इथे आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर बघा कटोरीचं सेंटर काढायचं, 5.5 इंच आहे तर 3.25 इंच हे बघा कटोरीचं असं सेंटर काढायचं, तसं नसं समजेल. हे बघा इथे सेंटर घेतलेलं आहे आणि 1 इंच इथे वरती मार्जिन करायचं. ठीक आहे, आपण इथे लगेचच छेद करून घेऊयात एक. हे बघा आता आपला समोरचा भाग आखून झालेला आहे. तर आता लगेचच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर कसं कटिंग करायचं आहे ते बघूयात. व्यवस्थित ज्या पद्धतीने आपण इथे मार्जिन करून घेतलेलं आहे त्याच पद्धतीने ते ॲक्युरेट आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. बघा हे बघा मी परत परत सांगते, कटिंग करताना घाई करायची नाही. तुम्ही जेवढं सावकाश कटिंग कराल तेवढं तुम्हाला छान जमेल आणि हळूहळू प्रॅक्टिस करत जा. म्हणजे काय होईल, ज्याने प्रॅक्टिस केल्याने काय होतं, आपला प्रत्येक दिवस वेगवेगळं काहीतरी नवीन नवीन शिकत जातो माणूस. तर बघा सरळ असं कट करून घेते पेपर शिल्लक. हे बघा हे बघा आता काय करायचं आहे, आता हे बघा दोन पार्ट आपले इथे तयार आहे. तर आता आपल्याला वाढवायची आहे कटोरी. तर कटोरी कशी वाढवायची आहे ते बघूयात. तर बघा अशा पद्धतीने मी पेपरवर कटोरी ठेवून घेतलेली आहे आणि जशी आहे तशी आखून घ्यायची आहे आणि हा पॉईंट सुद्धा इथे देऊन घ्यायचा आहे आणि नंतर उचलायचे. बघा जसं आहे तसं आपण इथे आखून घेतलेलं आहे. आता काय करायचं तुम्हाला, इथून 1.5 इंच, या बाजूने 1.5 इंच, हे बघा, आणि या बाजूने 1.5 इंच, हे बघा या बाजूने 1.5 इंच आणि या बाजूने 1.5 इंच. इथे वाढवायचं आहे आपल्याला अर्धा इंच आणि इथे वाढवायचं अर्धा इंचला कमी वाढवलं तरी चालेल. आणि त्यानंतर या पॉईंटपासून घ्यायचं आहे मार्जिन एक 2.5 इंच. हे बघा पॉईंट लक्षात द्या. त्यानंतर हे मार्जिन रेषा ओढून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने ही ओढायची आहे अशी आणि हे बघा ही ओढायची आहे अशी. बरोबर कटोरी ह्या दोन रेषा ओढून झाल्यानंतर परत ओढायची आहे ही एक, हे बघा. आणि त्यानंतर हे बघा असा कटोरीला आपण इथे आकार देऊन घेऊयात. हे बघा तर बघा इथे मी कटोरीला आकार देऊन घेतलेला आहे. तर आता लगेचच इथे कटोरी आपली आखून झालेली आहे, मार्जिन वाढून झालेला आहे. तर घ्यायचं आहे कटिंग करून. तर बघा हे बघा आपली कटोरी सुद्धा आपण इथे वाढून घेतलेली आहे. बघा हे बघा आपली कटोरी वाढून झालेली आहे. आता बघा आता हे फर्मा आपल्याला ठेवायचा आहे आपल्या पिसावर. बघा डायरेक्ट पूर्ण ब्लाऊज कटिंग करायची सुद्धा इथे गरज नाही. तर आता काय करायचं आहे, सर्वात आधी आपण व्यवस्थित जसं आहे तसं हे फर्मा ठेवायचा आणि आखायचा आणि कपडा इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा जसं आपण इथे फर्मा जसा आहे तसा ठेवला आणि ॲक्युरेट कॉपी करून घेतलेला आहे आणि त्यानंतर घ्यायचा आहे आपल्याला कटिंग करून. तर बघा आपला बेल्ट आखायचा बाकी आहे अजून. तर बघा आपल्याला मला असं वाटतं की बेल्टला आपल्या जॉईंट द्यायची गरज पडणार आहे. तर बेल्टसुद्धा आपल्याला थोडासा वाढवायची गरज पडणार आहे. तर आधी हे कटिंग करून घेऊयात आणि नंतर बेल्ट कसा वाढवायचा आहे ते बघूयात. तर बघा आता बेल्ट कसा कटिंग करायचा आहे ते बघूयात. तर बघा हे बघा आता काय सर्वात आधी काय करायचं तुम्हाला, हे बघा मैत्रिणींनो सर्वात आधी करायचं एक 1.25 इंच मार्जिन. हे बघा 1.25 इंच आपण इथे मार्जिन करून घेऊयात आणि हे जे मार्जिन आहे त्याच्यावरती आपल्याला इथे बेल्ट ठेवायचा आहे. कारण की का ठेवायचं आहे बघा, हे मार्जिन आपण का सोडलेलं आहे हे बघा मी ते रेष सोडून घेते, नंतर तुम्हाला सांगते.
ठीक आहे, हे बघा, हे मार्जिन मी का ओढलेलं आहे हे बघा, आपण हा भाग जोडतो, हा जे भाग आपण ब्लाऊजला जोडतो तेव्हा आपल्याला अर्धा इंच मार्जिन लागतं आणि जेव्हा आपण हा भाग इथे पलटी करतो, खालून असं फोल्ड करतो, इथे सुद्धा दोन ते 3 लाईन आपल्याला मार्जिन लागतं आणि तो कपडा आपला जातो आणि मग आपला बेल्ट कमी होतो. त्याच्यामुळे त्यानं काय होतं, बेल्ट मग कमी झाल्याने आपलं ब्लाऊज वरती जायचे चान्सेस असतात. त्यामुळे हे मार्जिन आपण इथे वाढून घेतलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने इथे बेल्ट वाढून घेतलेला आहे मी आणि सरळ जसा आहे तसा आता इथे वाढून घ्यायचा. आत्ता जरी तुम्हाला इथे बेल्ट हा मोठा वाटत असेल, हे बघा, आता मी इथे मार्जिन आखून घेतल्यानंतर सध्या तरी तुम्हाला हा बेल्ट मोठा वाटत असेल तरीसुद्धा तुमचं ब्लाऊज तयार झाल्यावर तुम्हाला 2.5 इंचाचा तुम्ही कटिंग केलेला आहे तर ॲक्युरेट आपला जेवढा आहे तेवढाच इथे तयार होणार आहे आपला ब्लाऊज तयार झाल्यानंतर. म्हणजेच हे जे शिल्लकचं आपण इथे मार्जिन घेतलेलं आहे मैत्रिणींनो, ते आपलं कट होणार आहे, म्हणजेच ते आपल्या शिलाईमध्ये जाणार आहे. हे बघा, आता इथे आपल्याला बेल्टला जॉईन द्यायची गरज पडणार आहे, तर किती जॉईंट आहे ते सुद्धा बघायचं आणि नंतर आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं एका बाजूने. हे बघा, असं व्यवस्थित किती आहे ते बघा आणि हे बघा, मी इथे बेल्ट मार्जिन करते आणि अर्धा इंच वाढून घेऊयात आपण जॉईन देण्यासाठी. हे बघा, हा कपडा व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा. ठीक आहे, हे बघा, आपला बेल्ट सुद्धा आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, पूर्ण ब्लाऊज मी इथे कटिंग करून दाखवलेला आहे तुम्हाला. जर तुम्हाला कुठं अडचण आली तर मला तर बघा, आपलं इथे पूर्ण ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. तर पाठीमागच्या भागाचा गळा सुद्धा ज्या पद्धतीने आखलेला आहे तो कटिंग करून घ्यायचा. आणि बघा मैत्रिणींनो, जर तुम्हाला अडचण आली तर मला कमेंट करून सांगा. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.